नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जन्मदिनानिमित्त सेवा ते संघटन अभियान राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी वणी शहर व वणी तालुक्याच्या वतीने 22 जुलैला बसंत जिनिंग सभागृहात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात रक्तदान श्रेष्ठदान या संकल्पनेतून राबवण्यात येत असलेल्या या शिबिराला भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य विजय चोरडिया, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, दिनकर पावळे, विजय पिदुरकर, सौ मंगला पावळे, संजय पिंपळशेंडे, तालुका अध्यक्ष प्रदीप जेऊरकर, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी, पवन एकरे, सत्यजित ठाकूरवार, सौ संध्याताई अवताडे यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात 353 रक्तदात्यांनी रक्तदान केल्याची माहिती आहे.